शहाणा गावात गुणवंत विद्यार्थी, नवनियुक्त व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात. यशाचे घमंड करू नका व अपयशाने खचून जाऊ नका. सुशीलकुमार पावरा. शहादा प्रतिनिधी. दिनांक 30 जून रोजी शहाणे नगरीत एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. आताच्या काळात शिक्षणाला खूप महत्त्व आहे. शहाणा या गावात कर्मचारी व ग्रामस्थ मंडळींनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, मोटिवेशन मिळणार म्हणून एक अनोखा उपक्रम राबवला. त्यात इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या गुणगौरव करण्यात आला. तसेच गावातील नवनियुक्त कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या सुद्धा सत्कार करून गावामध्ये मागील 3-4 वर्षांपासून परंपरा चालू ठेवली. सदर कार्यक्रमाला गावची लेक संध्या रोहिदास जाधव नंदुरबार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा व त्यांची टीम, सेवानिवृत्त प्राचार्य सायसिंग भंडारी, वैद्यकीय अधिकारी डॉ जितेंद्र भंडारी, गावातील आजीमाजी सरपंच व सदस्य, पोलीस पाटील, कर्मचारी व तरुण मंडळी, लहान बालके या गुणगौरव व सत्कार कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वप्रथम इयत्ता 10वीत प्रथम क्रमांक समीर मका तडवी 92% मिळवून गावात व शासकीय माध्यमिक आश्रम शाळा शहाणा प्रथम आला. द्वितीय क्रमांक आशिष मुंगा पावरा 90% मिळवले. तृतीय क्रमांक श्रेयस चंपालाल सुळे 83% इंग्रजी माध्यम व इतर सर्व 10वी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून बक्षीस व गौरविण्यात आले. इयत्ता 12वी प्रथम क्रमांक रोशन मुन्ना चव्हाण 82.80% मिळवून गावात प्रथम आला. द्वितीय क्रमांक सागर कैलास ठाकरे 79% मिळवले. तृतीय क्रमांक इंद्रजीत मेहरबान भंडारी 75.15%, सचिन पवार 75%. इतर 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून श्री विठ्ठल सुभाष भंडारी यांनी आपला काव्यसंग्रह तीर कलम इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना भेट म्हणून दिले. कु रोनक अरुण भंडारी इयत्ता 6वीत नवोदय विद्यालय येथे निवड झाली. राकेश मोरे यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री मिळवली. नवनियुक्त कर्मचारी 1 श्री जालिंदर दारासिंग बर्डे, न्यायालय विभाग हिंगोली. 2 श्री संजय शिवाजी तडवी, माध्यमिक शिक्षक चिरखान. 3 श्री कांतीलाल फुलसिंग मोते, आरोग्य सेवा शहाणा. 4 प्रतीक भीमसिंग जाधव, कृषी विभाग.
5. Ashok Rohidas Jadhav, भूरचना नगर विकास अधिकारी. सेवानिवृत्त कर्मचारी श्रीमती रेसाबाई सुरेश जाधव, आरोग्य विभाग परिचारिका यांचा सत्कार करण्यात आला व उत्कृष्ट कामगिरीबद्दल आरोग्य विभाग डॉक्टर निलेश पावरा, सामाजिक कार्यात समाजसेवा करण्यासाठी तत्पर रावण साम्राज्य ग्रुप दीपक तडवी व त्यांची टीम, क्रीडा क्षेत्रात कु नीता कैलास ठाकरे, कु सचिन कैलास ठाकरे यांचा गौरव व सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या मनोगतात श्री सायसिंग भंडारी, सेवानिवृत्त प्राचार्य, श्री सुशील कुमार पावरा, संध्या जाधव, डॉ जितेंद्र भंडारी, डॉ रोहिदास जाधव यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि शिक्षणाविषयी अमूल्य असे मार्गदर्शन केले आणि शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बन्सीलाल भंडारी यांनी केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश भंडारी, गोपाल भंडारी, शिवराम पावरा, सोमनाथ सुळे, जितेंद्रवन लता मेडिकल, संजय मोते, राकेश मोरे, संजय तडवी, विशाल सुळे, दिनेश ठाकरे, बाजीराव भंडारी, राकेश सुळे, अक्षय भंडारी, सचिन भंडारी, अजय ठाकरे, करण भंडारी, दीपक तडवी, अनिल पवार, रणजित भंडारी व इतर कर्मचारी व ग्रामस्थांनी, तरुण मंडळींनी मेहनत घेतली आणि गुणगौरव सत्कार समारंभ कार्यक्रम अति आनंदाने व गुण्यागोविंदाने साजरा करण्यात आला. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.